आजच्या सर्वच वर्तमानपत्रामधल्या जर आम्ही जाहिराती बघितल्या फ्रंट पेजच्या, तर मोठ्या जाहिराती आहेत त्या. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेच्या समोर नतमस्तक होऊन देवा भाऊ म्हणून जाहिरात देतात. देवा भाऊ, देवा भाऊ हे वागणं बरं नव्हं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुढं तुम्ही नतमस्तक होताय. या जाहिरातीला पैसे कुठून आले? हे कुणाच्या खिशातून पैसे आले? हे जनतेच्या खिशातनं पैसे आलेत का तुमच्या स्वतःच्या खिशातले पैसे आलेत? याचा उलगडा होत नाही देवाभाऊ. देवाभाऊ हे वागणं बरं नव्हं. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुढं नतमस्तक होऊन तुम्ही जाहिरात करता, ते छत्रपती शिवाजी महाराज रयतेला पोटच्या लेकरासारखं सांभाळत होते. शेतकऱ्याच्या भाजीच्या देठाला सुद्धा धक्का लागता कामा नये, हे छत्रपती शिवाजी महाराजांचं शेतकऱ्यांच्यासाठीचं धोरण होतं. आणि देवाभाऊ, तुमच्या राज्यामध्ये शेतकऱ्यांचं सरण रचलं जातंय. दिवसाला 8 शेतकरी आत्महत्या करतायत. दिवसाला 8 शेतकरी आत्महत्या करतायत. देवाभाऊ हे वागणं बरं नव्हं. निवडणुकीच्या आधी शेतकऱ्यांना माझ्या तुम्ही आश्वासन देता की निवडणुकी झाली की आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा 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 करू, आणि निवडणूक झाली, तुम्ही सत्तेत आला की तुम्ही ही सगळी आश्वासनं विसरून जाता आणि वर म्हणता की आम्ही कधी म्हटलं होतं की कर्जमाफी करणार आहे म्हणून. देवाभाऊ हे वागणं बरं नव्हं. हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावर चालणारा महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्रामध्ये स्त्रियांचा सन्मान केला जातो. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्त्रियांचा सन्मान करण्याचा संस्कार या महाराष्ट्रावर केला आहे. आज ह्या महाराष्ट्रामध्ये स्त्रियांवर होणाऱ्या अत्याचारांचा आणि अन्यायाचा आलेख दिवसेंदिवस वाढत चाललाय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेच्या समोर नतमस्तक होऊन जाहिरात करण्याचा अधिकार तुम्हाला कुणी दिलाय फडणवीस साहेब? देवाभाऊ हे वागणं बरं नव्हं. निवडणुकीच्या आधी लाडकी बहीण होती, स्वतःला देवा भाऊ समजता, महाराष्ट्रातल्या बहिणींचे स्वतःला लाडके भाऊ म्हणता. त्या बहिणींना तुम्ही 1500 रुपये दिले निवडणुकीच्या आधी आणि आश्वासन दिलं की निवडणूक झाली की आम्ही 2100 रुपये करू. हे आश्वासन पण तुमचं सगळ्या आश्वासनासारखं हवेत विरलं. देवाभाऊ हे वागणं बरं नव्हं. आमच्या 24 लाख महिलांना तुम्ही ह्या 1500 रुपये जे मिळत होते त्यांना तुम्ही काढून टाकलं. म्हणजे ज्या बहिणी निवडणुकीच्या आधी लाडक्या होत्या त्यांना तुम्ही दोडक्या करून टाकलं. मग आमच्या बहिणींना 1500 रुपये तुम्ही मताचं राजकारण करण्यासाठी देत आहात. देवाभाऊ हे वागणं बरं नव्हं. महाराष्ट्रामध्ये जी लेकरं आहेत त्यांच्या तोंडचा तुम्ही घास काढून टाकला. छत्रपती शिवाजी महाराजांचा हा महाराष्ट्र आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेला पोटच्या लेकरासारखं सांभाळलं होतं आणि ह्या महाराष्ट्रातले लेकरं आज बेरोजगार होत आहेत. ह्या महाराष्ट्रातले उद्योगधंदे देवाभाऊ तुम्ही गुजरातला पाठवता. देवाभाऊ, तुमचं हे वागणं बरं नव्हं. तो राहुल सोलापूरकर, तो कोणतरी मूर्ख कोरटकर, असे कितीतरी मूर्ख माणसं छत्रपती शिवाजी महाराज जे आमच्या महाराष्ट्राचं दैवत आहे त्यांच्यासाठी अपशब्द वापरतात आणि तुमच्या तोंडातून ब्रसुद्धा निघत नाही. देवाभाऊ, हे वागणं बरं नव्हं. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा ढासळला. भाजपवाले आणि तुम्ही देवाभाऊ आश्वासन देण्यात माहीर आहात. छत्रपती शिवाजी महाराजांचा दिव्य आणि भव्य पुतळा अरबी समुद्रात तुम्ही उभं करणार होता. ही सगळी जनतेच्या पुढं तुम्ही जी आश्वासनं देता, त्यांच्या तोंडाला पाणं पुसता, ती फक्त तुम्ही निवडणुकीच्या पुरती दिलेली आश्वासनं आहेत. देवाभाऊ, हे वागणं बरं नव्हं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेच्या पुढं नतमस्तक होऊन जो तुम्ही जाहिरात करताय ना देवाभाऊ, ते वागणं बरं नव्हं. हा अधिकार तुम्हाला कोणी दिलाय? छत्रपती शिवाजी महाराजांचं जे रयतेसाठी धोरण होतं ते धोरण न राबवता तुम्ही रयतेसाठी मरण राबवताय आणि म्हणून तुमचं हे वागणं बरं नव्हं. आम्ही याचा निषेध करतो.